अत्यंत शुभ ग्रहस्थिती केवळ वाढवावी इच्छाशक्ती. आयुष्यात आनंदाने जगायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी विसराव्या लागतील. एक म्हणजे तुम्ही इतरांसाठी जे चांगलं केलं आहे ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतर लोक तुमच्यासोबत जे वाईट वागले आहेत ते. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीची राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव हे शनिदेवांच्या राशीतून प्रवास करीत आहेत. रवी आणि शनी हे पिता पुत्र असले तरी त्यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला संघर्षातून यश प्राप्त करावं लागेल. माणसाच्या आयुष्यात उतार चढाव येतच असतात, शिवाय संघर्ष हा प्रगतीला सोबत घेऊन येत असतो. हा महिना तुमच्यासाठी असाच काहीसा राहील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. धनप्राप्तीच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येण्याची शक्यता आहे. मात्र या काळात तुमची वाणी उग्र होईल आणि त्यातून माणसं दुरावण्याची शक्यता जास्त असेल. पैसा गेला तर तो पुन्हा कमवता येतो, मात्र माणसं दुरावली तर ती पुन्हा जोडणं अत्यंत कठीण असतं. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. आपल्या वाणीवर, बोलण्यावर नियंत्रण ठेवावं. कुणीही आपल्याकडून दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्यावी, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. ते या काळात तृतीयाच्या तृतीयेत विराजमान आहे, त्यामुळे साहजिकच ते अत्यंत प्रबळ अवस्थेत आहे. परिणामी या काळात तुमचे विशेष परिश्रम तुम्ही करणार आहात, त्यातून लाभ देखील मिळवणार आहात. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे सकारात्मक योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. कदाचित तुम्ही आता वास्तूचं नियोजन सुरू कराल आणि मे महिन्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष वास्तू घ्याल, अशी परिस्थिती तुमच्यासाठी दिसून येत आहे. या काळात आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. घरातील सुखशांती भंग होऊ शकते, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. शैक्षणिक प्रगती करण्याचा, स्पर्धेत यश मिळवण्याचा असा हा काळ आहे. विशेषतः फार्मसी, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल्स या क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठं यश प्राप्त होईल. किंबहुना तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेत असाल तरी तुम्हाला यश प्राप्त होईल. उच्च शिक्षणातील विद्यार्थ्यांना देखील या काळात बऱ्यापैकी यश प्राप्त होणार आहे, म्हणून या काळात तुम्ही अधिक अभ्यास करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, हितस्पर्धक या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना थोडा काळजीचा राहील. म्हणजे या काळात तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. उष्णता वाढणं, पायदुखी होणं किंवा सांधेदुखीसारखा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच पोटाशी संबंधित काही विकार देखील तुम्हाला होऊ शकतात, त्यामुळे या काळात सिंह जातकांनी स्वतःची काळजी घ्यावी. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली आहे. अर्थात त्यासाठी तुमचा पक्ष योग्य असायला हवा. ही बाब लक्षात घेऊन त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांना या दोन्ही आघाड्यांवर यश प्राप्त होणार आहे. नोकरीत तुमचं कार्य उत्तम राहील. केलेल्या कामाबद्दल तुम्हाला स्वतःला एक समाधान वाटेल. जॉब सॅटिस्फॅक्शन माणसाला मिळालं की प्रगती आपसुकच होत असते. व्यावसायिक जातकांसाठी देखील यशाच्या संधी निर्माण होणार आहेत. किंबहुना मागील काही काळापासून तुम्ही व्यवसायाचे जे नवनवीन नियोजन करीत आहात, दर महिन्याला जे परिश्रम करीत आहात, त्या परिश्रमाचं फळ आता मिळण्याची संधी निर्माण होणार आहे. म्हणून या काळाचा लाभ घ्या.
भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात गुरुदेव स्वतः विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते तुमच्या पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करीत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भाग्येश आणि पंचमेश यांच्यात परिवर्तन योग घडून आलेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा राजयोग म्हणू शकतो. भाग्येश भाग्याच्या भाग्यात विराजमान आहे आणि पंचमेश भाग्यस्थानात म्हणजे पंचमाच्या पंचमात विराजमान आहे. त्यामुळे अत्यंत शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. याशिवाय शनिदेवांनी तुमच्या सप्तम स्थानात शश राजयोग निर्माण केला आहे. हे सर्व अत्यंत शुभ योग आहेत. राजयोग उत्तम आहेत, मात्र अनेक वेळा राशी स्वामी जर प्रबळ नसेल तर कितीही राजयोग मिळाले तरी मनुष्य त्याचा आनंद घेऊ शकत नाही. जसं आपण जेवणासाठी खूप सुंदर स्वयंपाक केला, पण जेवणारी व्यक्ती जर जेव्हा आनंदाने जेवते तेव्हाच तो आनंद प्राप्त होत असतो. त्याच पद्धतीने या महिन्यात सिंह जातकांसाठी सर्व ग्रहांची बैठक उत्तम आहे. फक्त सिंह राशीचा स्वामीचा प्रवास शत्रू राशीतून होत असल्यामुळे त्याचं सहकार्य कमी राहील, ही बाब लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातक या महिन्यात प्रचंड कर्मप्रधान राहणार आहेत. या काळात तुम्ही उत्तम कर्म करणार आहात, त्यातून यश देखील प्राप्त होईल. तुमचे कर्मेश त्रिकोण स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यावर गुरुदेवांची दृष्टी आहे, त्यामुळे साहजिकच या काळात तुमचे कर्म अत्यंत उत्तम असतील, त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर, अर्थात उत्तम लाभ होणं ही तुमच्यासाठी स्वाभाविक बाब असेल. तो लाभ या महिन्यात तुम्हाला प्राप्त होईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होतील. विशेषतः अनारोग्यावर, हॉस्पिटलवर खर्च होऊ शकतात. तुम्ही प्रवास देखील करणार आहात, त्यासाठी तुमचा खर्च होईल. काही खर्च नातेवाईकांवर होऊ शकतो. एकंदरीत या काळात तुम्ही प्रवास करणार आहात आणि तुमचा खर्च होणार आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधी तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस अशुभ आहेत, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता सिंह जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेत रवी खराब असेल तर लाल व पिवळ्या रंगाचे वस्त्र, गूळ, सोनं, गहू, लाल कमळ, मसुरीची डाळ अशा गोष्टींचं दान करावं. त्यामुळे रविदेव शांत राहतात आणि तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी राहते. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक तुम्ही करणारच आहात, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.